माझे नाव विठ्ठल सावळराम गांजवे, मुक्काम पोस्ट वळती, तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे. माझा वळती गांजवाडीमध्ये छोटासा दूध व्यवसाय, दूध कलेक्शन करतो. माझं डायनॅमिक डेअरीचे बल्कुलर, दोन बल्कुलर आहेत. दिवसाला अडीच ते पावणे तीन हजार दूध संकलन असतं. आणि या धंद्याबरोबर मला म्हणजे आमच्या आजोबांपासून थोडं राजकारणाची आमच्या घराला सवय, म्हणजे आमचे आजोबा ग्रामपंचायत सदस्य होते, वडील ग्रामपंचायत सदस्य सदस्य होते, वडील पतसंस्थेला संचालक, आणि तेच रक्त पुढं म्हणजे मला पण राजकारणाची थोडी आवड आहे. पण आवड असताना मी पण सांगितल्याप्रमाणे थोडा बोलायला घाबरायचा, पुढंच असं पुढं जाऊन बोलत नव्हतो. मग सरांची एका जागी व्हॉट्सअपला जाहिरात पाहिली का भाषण शिकणे, आणि मला पण गरज होती, कारण आता आमची आठ फेब्रुवारी ग्रामपंचायतची मुदत संपते आणि मी स्वतः इच्छुक उमेदवार आहे आणि आमच्या वळती गावचा उपसरपंच पदाचा पार्टीकून दावेदार आहे. आमचं सरपंच पद एस टीला आरक्षित आहे, त्यामुळं एक चांगला कॅन्डिडेट उपसरपंच असावा. आणि मी स्वतः आमच्या गांजवाडीत मागील आठ वर्ष राजकारणाच्या माध्यमातून लोकांना समाजकारण व लोकांची कामं, गांजवाडीत काही उपाययोजना, रस्ते वगैरे रस्ते तयार करणे, असे भरपूर राजकारणाची भरपूर कामं केलेली आहेत. फक्त माझ्याकडे एकच कमी होती, फक्त मी आज तुमच्यासमोर असा उभा राहून बोल बोलत नव्हतो, ते आज तुमच्या संग बोलतोय. हे फक्त इथे या शब्दसम्राट अकॅडमीमध्ये आलो आणि हे असं बोलायला शिकलो उद्देशून का कसं बोललं पाहिजे. जसं सरांनी तुम्हाला सांगितलं तसंच आम्हाला पण सांगितलं होतं का तुम्ही आम्हाला आल्यावर मला पहिल्यांदा काही इथं कळालं का पहिल्यांदा आपल्याला ध्येय निश्चित पाहिजे का आपल्याला काय करायचं आहे. मी धंद्यात सेट होतो, पण मला मेन राजकारणाची गरज का आपण हे काय उपाययोजना केल्या पाहिजे. याच्या स म्हणतात ना, गुरुविना विद्या नाही, हे मी सरांकडून शिकलो का आता आपण या राजकारणात काय केलं पाहिजे, कसं नियोजन केलं पाहिजे, काय याचा सगळ्यात जास्त फायदा मला इथे येऊन झाला का सर हे अकॅडमी जॉईन केली आणि मग मी त्या पद्धतीने आमच्या गांजवाडी भरपूर गोष्टींचं त्याचं नियोजन केलं का आपण काय केलं पाहिजे कसं. मग पहिल्यांदा माझं टार्गेट फिक्स होतं, याचे म्हणतात ना माइंडसेट, का आपल्याला उभंच राहायचं आहे आणि निवडून यायचं आहे, ग्रामपंचायतला पहिले सदस्य व्हायचं. त्या पद्धतीने माझं आठ वर्षापासून नियोजन चालू होतं, ते डोक्यातच होतं, ते चालू होतं. मग टार्गेट का आता लोकांना कसं पटवलं पाहिजे, का मतदान करण्यासाठी काय केलं पाहिजे, ते मी सरांचे मुद्दे तिथं वापरून माझं चांगल्याप्रमाणे मी लोकांना पटवण्याचा प्रयत्न करीत आहे आणि माझं काम चालू आहे. त्यानंतर मी माझ्या जीवनात थोडा बदल केला.
म्हणजे माझी मोठी मुलगी, आता तुम्हाला एक उदाहरण सांगतो सर, का ती आता चौथीला आहे, तिचा आमच्या शाळेत दुसरा नंबर येतो कदम. पण माझा दूध डेअरी व्यवसाय सकाळ संध्याकाळ असल्यामुळं मी कधी एक वळ माझ्या मुलीला शिकवली नव्हती. सकाळ संध्याकाळ मी अभ्यासच घेत नसत, फक्त तिला काय लागेल ना तेवढं आणून द्यायचं. मुलगी म्हणली ना आज पाहिजे, आजच सुट्टी असली ना तिला संग घ्यायचं, काय लागेल ते घे. पण तिच्यासाठी मी वेळ देत नव्हतो बस शिकवायला. का तुला फक्त मी विचारायचं हा अभ्यास झाला का, ती म्हणायची झाली, झाला अभ्यास. पण या सरांची अकॅडमी जॉईन केल्याच्या नंतर मी ध्येय, सातत्य, सराव या गोष्टींचा भरपूर अभ्यास केला आणि मी सरावातून मी सुधील एका मळगंगा माता या प्रतिष्ठान आहे मोठं, का पहिल्यांदा आमच्या गावात मी सूत्रसंचालन केलं आणि पाचशे लोकांसमोर बोललो. त्यानंतर माझ्या दुसरा बदल झाला का माझी इच्छा आहे, मी बाहेर फिरतो, मी पाहिलं का आता सध्या computer engineer, I T engineer, electronic इंजिनियरला नोकऱ्या भेटायच्या बंद झाल्या. मी तो थोडा अभ्यास केला, मी रोज फिरतच असतो. मग मी पहिला आपल्या मुलीला काहीतरी वेगळं बनवलं पाहिजे. मग मी ठरवलं माझ्या मु मुलीला शासकीय अधिकारी बनवायचं आणि त्यासाठी माझी मुलगी आता मंथनला आहे चौथीला. मी कधी न देणार वेळ, मी आमच्या गावातला एक निवृत्त निवृत्त शिक्षक शोधला आणि त्यांना विनंती केली का नाना तुम्ही माझ्या मुलीला शिकवा. मी सरांचा ते लक्षात ठेवलं, सरावाशिवाय काही नाही. म्हणून माझ्या मुलीला मी रोज संध्याकाळी साडेपाच ते साडेसहा ते शिक्षकांक घेऊन जातो, तास दीड तास शिकवायला होतो, परत मुलीला गाडी घेतो, घरी सोडतो, मग डेअरीवर जातो. याच्यातून मी एकच सरांचं सरावाशिवाय काय नाही, सरांनी सांगितलं होतं सराव करा आणि मी सराव केलं. मी पाहिलं का मी चांगला बोलू शकलो भाषण. तर मी विचार केला आपल्या मुलीला जे दहावीच्या नंतर शिकवायचं आहे त्याचा सराव चौथीपासून झाला तर आपली मुलगी M P S C, U P S C सारखी परीक्षा चांगली तिला सराव होईल आणि ती त्याच्यात उत्तीर्ण होऊ शकते आणि तिचं ते हे गाठू शकते. आणि जर मुलीला जर आपली इच्छा आहे का आपली मुलगी एखादा शासकीय अधिकारी व्हावा आणि M P S C, U P S C परीक्षा तिची उत्तीर्ण व्हावा, तर आत्तापासून आपण तिला ते टार्गेट दिलं पाहिजे आणि तिच्याकडून तो सराव करून घेतला पाहिजे. मी हे अकॅडमीतून शिकलो आणि म्हणले आता आमच्या मॅडमनी मला आमच्या चौथीच्या मुलांना गणित शिकवायला पुढे घेतले. म्हणजे अकॅडमी म्हणजे इथे येऊन जर आपण याचा पुरेपूर वापर केला, सर काय सांगतात हे लक्षात घेतले, सरांनी आज सांगितलं तसं का प्रथमतः आपला माइंडसेट, आपल्याला काय करायचं टार्गेट आणि आपलं नियोजन केलं तर काही होऊ शकतं. आणि मी सांगितलं का मी बोलू शकलो आणि आज माझ्या मुलीचं मी इथंच अकॅडमीला येऊन का चांगलं नियोजन, जो कधीच मुलीला शिक्षणासाठी वेळ देत नव्हता माणूस, तो आज रोज एक तास जातो, मुलीला घेतो, दुसरीच्या इथे दीड तास जाऊन बसतो.
का तर मुलगी चांगली व्हावं, हुशार भविष्यासाठी. म्हणजे हा तिचा विषय म्हणजे मी टार्गेट ठेवलं का मुलीला हे करायचं आणि तिच्याकडून सराव. आता यांनी सांगितलं का माझी मुलगी मुलीला भाषण करायला आवडते, तसं माझ्या पण मनात आलं याला आतापासून नाही जर सराव घेतला मुलीचं तर मुलगी होऊ शकत नाही. म्हणजे ह्या गोष्टी सर मी इथून शिकलो का काय केलं पाहिजे, सरावाने काय होतंय आणि टार्गेट ठेवून काम केल्यावर काय होतंय, ते मी शब्दसम्राट अकॅडमीमधून शिकलो आणि त्या पद्धतीने मी वागत आहे. एवढंच बोलतो आणि थांबतो.